नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
बाजारातून Kothimbir घरी आणल्यावरती स्वच्छ धुवून निवडून आपण कोथिंबीरची कोवळी देठं जी असतात ती आपण घेतो आणि पाठीमागची देठं जी असतात ती आपण फेकून देतो. तुम्हीसुद्धा असं करता का? म्हणूनच ही रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर आज आपण देठं न फेकता देठांपासून मस्त अशी रेसिपी तयार करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही संपूर्ण देठं मी घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर इथे मी आलं घातलेलं आहे, लसूण घातलेलं आहे, मिरची घातलेली आहे आणि एक चमचा जिरं घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर बारीक वाटून घ्यायचं आहे. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही कोथिंबीरची देठं कधीही फेकून देणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. तर इथे मी आता एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये आपल्याला सर्व साहित्य आपण जे वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे इथे. त्यानंतर इथे गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठसुद्धा इथे घेऊ शकता. हे पीठ वापरल्यानंतरसुद्धा आपला नाश्ता तितकाच चविष्ट लागतो. तर यामध्ये काही आपण मसाले घालायचे आहेत. तर धना पावडर घेतलेली मी 1 चमचा, त्याचबरोबर आपल्याला हळद घालायची आहे आणि त्यानंतर इथे मी चाट मसालासुद्धा घातलेला आहे. चाट मसाला आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे. चाट मसाल्यामुळे हा नाश्ता खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतो, त्यामुळे तुम्ही जरूर घाला. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सफेद तीळ घालायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा सफेद तीळ घातलेले आहे, त्यामुळे दिसायलासुद्धा हा नाश्ता छान दिसतो. वाटण करताना मी ज्या मिरच्या घातल्या होत्या त्या कमी तिखटाच्या आहेत, त्यामुळे इथे मी अर्धा चमचा तिखट घालणार आहे. तुमच्याकडे जर तिखटवाल्या मिरच्या असतील तर तुम्ही लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, स्किप केलं तरीही काहीच हरकत नाही. त्यानंतर थोडीशी Kothimbir घालायची आहे आपल्याला आणि सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून छान घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोथिंबीरपासून पराठा, कोथिंबीरची वडी किंवा कुरकुरीत लागणारे भजी हे आपण नेहमीच करत असतो, पण अशा पद्धतीने तुम्ही देठापासून हा पदार्थ नक्कीच करून बघा. आता आपण यापासून पराठे तयार करणार आहोत, पण हे पराठे खाण्यासाठी अतिशय टेस्टी आणि रुचकर लागतात. एकदा तुम्ही हे केलेत ना की जेव्हा पण तुम्ही Kothimbir आणाल तर देठ उरल्यानंतर तुम्ही फेकून देणार नाही. तर अशाच पद्धतीने तुम्ही हे पराठे तयार करू शकता. तर पीठसुद्धा इथे मळून झालेलं आहे. थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे आणि पुन्हा छान मळून घ्यायचं आहे. या पिठाला तुम्ही ठेवण्याची सुद्धा गरज लागत नाही, पीठ मळल्याबरोबर तुम्ही करायला घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण लगेचच पराठे तयार करायला घेऊया. तर ज्या साईजचे तुम्हाला पराठे हवे असतील त्या साईजमध्ये तुम्ही ते करून घेऊ शकता. तर इथे मी छोटे छोटे पराठे तयार करून घेणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, इथे पोलपाटावरती आपल्याला थोडंसं सुकं पीठ घालायचं आहे. त्यानंतर हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. गॅसवरती इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि तवा आपल्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेतलं तरी चालेल, म्हणजे पराठा हा चिटकणार नाही. पीठ मळताना तुम्ही यामध्ये थोडंसं बेसन पीठ घातलं ना तरीही चालेल, म्हणजे मस्त एकदम मऊसूत एकदम छान बराच वेळ मऊ राहणारे पराठे तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण पातळ पराठा इथे लाटून घेतलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा पराठा छान शेकून घ्यायचा आहे. सुरुवातीला मीडियम करायचा आहे आणि लगेचच आपल्याला थोडा फास्ट करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरती पराठे शेकून घेतलेत ना तर पराठे मस्त एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात. दुसऱ्या दिवशीपर्यंतसुद्धा मऊ राहतात ते आणि प्रवासासाठी तुम्हाला न्यायचे असेल 1 ते 2 दिवस हे छान पराठे राहतात, खराब होत नाहीत अजिबात. त्यानंतर आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी छान असं तूप किंवा तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पराठा तयार झालेला आहे. जशी आपण चपाती करतो ना त्याच पद्धतीने हा पराठा तयार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, पराठा आपला खाण्यासाठी ते तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे पराठेसुद्धा इथे तयार करून घेणार आहे. तुम्ही हा पराठा नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही हे खाऊ शकता. तर एकदम पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो, तर नक्की ट्राय करून बघा. आता कोथिंबीरची देठं न फेकता अशा पद्धतीने हा पराठा नक्कीच करून बघा. तर पौष्टिकसुद्धा आहे आणि हेल्दीसुद्धा. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने हा पराठा खातात. तर खाण्यासाठी आपला नाश्ता हा इथे तयार झालेला आहे. तुम्ही चहाबरोबर किंवा लोणचं दह्याबरोबर सुद्धा हा पराठा खाऊ शकता. मस्त एकदम चवीला खूपच छान लागतो. कोथिंबीरच्या देठापासून हा केलेला नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.